हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त, मजेत, आनंदी असाल हीच मी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे चिंता. एखादी समस्या सोडवण्यासारखी असेल, एखादी वाईट परिस्थिती बदलणं आपल्या आवाक्यात असेल तर चिंता करण्याची गरजच नाही. आणि जर ती समस्या सोडवणं तुमच्या हातात नसेल तर मग चिंता करण्याचा काहीही उपयोग होत नाही. एकूणच काय की परिस्थिती कशीही असली तरी चिंता करण्याचा काहीही फायदा होणार नाही. दलाई लामा यांचे हे वाक्य, त्यामुळे बरेच आपल्या आयुष्यातील प्रश्न सुटतात. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी अश्विनी. आपली मुलं, आपलं काम, आपलं आरोग्य अशा बऱ्याच गोष्टींची बऱ्याच जणांना अति काळजी करण्याची सवय असते. बरोबर आहे ना? तुम्हीही करता का कोणत्याही गोष्टीची अति काळजी? तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण मू पूर्वी मी सुद्धा प्रत्येक गोष्टीची खूप काळजी करायची. कधी तर कधी तर एखादी न घडलेली गोष्ट घडेल म्हणून घडण्याआधीच मी त्या गोष्टीच्या काळजीने त्रस्त व्हायची. बऱ्याचदा बऱ्याच जणांना आपल्या बोलण्याने किंवा आपला नकार देण्याने समोरच्याला काय वाटेल याची सुद्धा आपण चिंता करतो, काळजी सतावते. घरातील लोकांचा आरोग्य नीटनेटकं राहावं, त्यांनी योग्य ते निर्णय योग्य वेळी घ्यावेत, वेळच्या वेळी त्यांची कामे पूर्ण व्हावीत म्हणून आपण सतत काळजीत असतो. आणि घरातील स्त्री तर जास्तीत जास्त याच गोष्टींच्या मागे लागलेली असते. ती प्रत्येकाची काळजी करत असते. काळजी करणं चुकीचं नाही आहे, पण जेव्हा ती काळजी अति व्हायला लागते, एखाद्या व्यक्तीबद्दलची चिंता अति वाढायला लागते किंवा स्वतःबद्दलची ही काळजी चिंता जास्त व्हायला लागते, तेव्हा ते आपल्यासाठी घातक ठरतं. आपल्या मानसिकतेसाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी. खरं सांगू का मैत्रिणींनो, अति काळजीने आपला भूतकाळ किंवा भविष्यकाळ बदलणार आहे का? नाही ना. समोरच्या व्यक्तीचा परिणाम फक्त आपल्या वर्तमानावर होतोय. आपलं मानसिक आरोग्य बिघडतंय आणि त्यामुळे शारीरिक आरोग्यावरही परिणाम होतोय. आणि इतर लोकही त्यांच्या सतत मागे लागल्यामुळे, त्यांची सतत काळजी करून सल्ले दिल्यामुळे ते इरिटेट होतात, त्यांना नकोसं वाटतं आणि ते आपल्याला गृहीत धरायला लागतात. मग ते आपले मुलं असतील, आपले आपला जोडीदार असेल किंवा घरातील इतर कोणीही.
म्हणूनच प्रत्येकाला त्याचे त्याचे अनुभव घेऊन शिकू द्या ना. जर त्यांचा एखादा निर्णय चुकला, आरोग्यात गडबड झालीच तर आपण आहोच की मदतीला लगेचच. पण ते होण्याआधीच तसं होऊ नये म्हणून जर आपण आपल्या मुलांच्या, नवऱ्याच्या, घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मागे लागत असू तर आपल्याला नक्कीच गृहीत धरलं जातं. आणि त्यांचं म्हणणं असं येतं की तुझं नेहमीचंच आहे हे, आणि ते आपल्या शब्दाला महत्त्वसुद्धा देत नाही आणि आपल्याला कोणी गांभीर्यानं देखील घेत नाही. मला असं वाटतं की हा नो हा अनुभव आपल्याला प्रत्येकीला कधी ना कधी आलेलाच असतो. पण अजूनही वेळ गेलेली नाही मैत्रिणींनो, आणि आता आपल्याला बदलायचं आहे. तुम्हाला सांगू का, जेव्हा मी सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार केला, माझ्या सगळ्या चिंता किंवा काळजी वाटणाऱ्या गोष्टी मी लिहून काढल्या, तेव्हा मला असं समजलं की यातल्या पंच्याहत्तर टक्के गोष्टी कधी घडणारच नाहीत आपल्या आयुष्यात. त्या फक्त आपल्या मनातच चालू आहेत. आणि काही चिंता, काही काळजी अशा गोष्टींची आहे ज्या होऊन गेलेल्या आहेत आणि त्याची चिंता किंवा काळजी करण्याचा काहीच फायदा नाही, कारण ती गोष्ट घडून गेलेली आहे. आपल्या आयुष्यातील काही गोष्टी घडणारच नाही आहेत किंवा ज्या घडून गेल्या आहेत त्यांची चिंता करण्यात काहीच अर्थ नाही. बरोबर की नाही मैत्रिणींनो? आणखीन एक आपल्याला काळजी लागलेली असते ती म्हणजे आरोग्याची, कामाची, भविष्याची. बरं, आता मला सांगा, जर आपल्याला आरोग्याची काळजी किंवा सतत चिंता वाटत असेल, आपण योग्य आहार योग्य वेळेला घेतला, व्यवस्थित व्यायाम केला, स्वतःसाठी थोडा वेळ दिला, प्राणायाम केला तर ती चिंता पळून जाईल. आणि कामाचं वेळेचं योग्य नियोजन करून कामाची चिंता आपण दूर करू शकतो. मग हे सगळं आपण इतकं सुटसुटीत असताना आपणच आपल्या आयुष्याचा इतका गुंता का करून घे घ्यायचा आणि कशासाठी? काहीच गरज नाहीये. आपल्याकडे भरपूर वेळ असतो. त्यावेळेस जर योग्य ठिकाणी आपण आपली एनर्जी, मग ती शारीरिक असो वा मानसिक, नाही लावली तर ती ऊर्जा नको त्या गोष्टींमध्ये लागते. म्हणूनच नेहमी स्वतःला काहीतरी प्रोडक्टिव्ह करण्यामध्ये बिझी ठेवा. कशा कशा ना कशामध्ये स्वतःला गुंतवा. आणि आता तुम्ही म्हणाल कितीही कामात असलं तरी डोकं शांत राहत नाही, सतत काळजी वाटते, चिंता वाटतेच. आम्ही काम करत राहतो, दिवसभर कशात ना कशात व्यस्त आहोत, तरी देखील मनामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीची काळजी ही चालूच असते. तेव्हा काय करायचं? तर मैत्रिणींनो, खरं सांगायचं तर आपल्याला ना दिवसेंदिवस नकारात्मक भावनेची सवय झालेली आहे. आपल्याला माहीत असतं की आपण चुकीचा विचार करतोय, पण आपण ते फक्त माहीत करून घेतो आणि असं होतंय, मी असं करते असं म्हणत असतो आणि फक्त म्हणतच राहतो. त्यासाठी उपाय म्हणून आपण काहीच करत नाही.
ते बदलण्यासाठी मानसिक तयारी करत नाही. बरोबर आहे की नाही? आणि जर कधी काही प्रयत्न केला तर ते फक्त एक दोन दिवसापुरतंच. काही गोष्टींमध्ये ठरवून बदल आणावे लागतात आणि जोपर्यंत ते बदल आपल्याला अंगवळणी पडत नाही, त्या बदलाची आपल्याला सवय होत नाही, तोपर्यंत सतत आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यावे लागतं, स्वतःच्या विचारांना थोपवावं लागतं, थांबवावं लागतं. आणि म्हणूनच जेव्हा लक्षात येईल की आपण अति काळजी करतोय तेव्हा त्या क्षणी आपले विचार बदलण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी स्वतःकडे लक्ष द्यायचं. आपण काळजी कशाची तरी करतोय असं जर वाटत असेल तर त्यावेळेला हे होऊन गेलं किंवा कदाचित असं होणारच नाही, हे फक्त माझ्या मनातच चालू आहे, मी जी काळजी करतीये ही योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींची काळजी करून मला काही फायदा होणार आहे का, याचा विचार करून स्वतःला समजावलं पाहिजे. आणि ते समजावता आणि ते विचार स्वीकारता सुद्धा आलं पाहिजे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं. आपलं आयुष्य, आपले विचार अगदी साधे, सरळ आणि सोपे असतात मैत्रिणींनो. आपणच त्यांना अधिक गुंतागुंतीचे बनवत असतो आणि आपण गुरफटू गुरफटूतून जात असतो. नको त्या गोष्टींचा उगाचच विचार करत बसतो. आपल्याला प्रत्येक क्षणाला आनंदी राहायचंय हा जर विचार सतत आपल्या डोक्यात चालू असला तर आपण आनंद शोधायला लागतो. आणि जर आपण सतत म्हणत आहो की मी अति काळजी करते, मला सतत काळजी वाटत राहते, मला ह्याचं टेन्शन आहे, मला त्याचं टेन्शन आहे, तर आपण काळजीच शोधतोय. किती साधं आणि सोपं उत्तर आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या अति काळजी करणाऱ्या मैत्रिणीला, मित्राला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पुढचा व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडेल का हे नक्कीच सांगा. Thank you.